देशातील लोकसभा, राज्यातील विधानसभा निवडणूक प्र मतदान प्रक्रियेमध्ये झालेल्या मतचोरीच्या घोटाळ्याच्या अनुषंगाने अखिल भारतीय काँग्रेसने निर्देशित केल्यानुसार ठाणे शहर काँग्रेसच्या वतीने गुरुवारी राबवण्यात आलेल्या स्वाक्षरी मोहिमेला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. शहर अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ठाणे रेल्वे स्थानक आणि सॅटिस परिसरात आयोजित करण्यात आलेल्या या आंदोलनात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी वोट चोर गद्दी छोड, संविधानाचा करताना घात, भाजप सापडला रंगेहात, पापाचा घडा भरला, भाजप वोट चोर ठरला अशा घोषणा यावेळेस कार्यकर्त्यांनी दिल्या. या मोहिमेत तीस हजाराहून अधिक नागरिकांनी स्वाक्षरी केल्याचं काँग्रेसच्या वतीने सांगण्यात आलं आहे. या आंदोलनामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
लोकसभेमध्ये मिळालेलं अभूतपूर्व यश याच्याने घाबरून जाऊन अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी निवडणूक आयोगाला हाताशी धरून इथे महाराष्ट्रामध्येच नव्हे तर अख्ख्या देशामध्ये मतदानाचा टक्का वाढवायचा प्रयत्न केला. आणि त्यामुळे तुम्ही बघाल की ज्या प्रमाणात लोकसभेमध्ये पराभव झाला, लोकसभेनंतर ज्या ज्या राज्यात विधानसभा झाल्या, लोकसभेच्या आधी ज्याच्या ज्या राज्यात विधानसभा झाल्या तिथे काँग्रेस जिंकली किंवा काँग्रेस प्रणित आघाडी जिंकली. मग ममता बॅनर्जी असेल, तेलंगणा असेल, तिथे काँग्रेस जिंकली. परंतु त्यानंतर ज्या विधानसभा झाल्या त्याच्यामध्ये अशा मोठ्या प्रमाणात बोगस मतदार घुसवल्याने आणि मतदानाचा टक्का हा ईव्हीएमद्वारे किंवा मतदारांच्या द्वारे वाढवल्यामुळे विधानसभेमध्ये बीजेपीला चांगला फायदा झाला. आणि म्हणून वोट चोरी करून हे देवेंद्र सरकारचं फडणवीस सरकार सरकार जे आहे ते सत्तेवर आलेलं आहे. याच्या विरोधात सातत्याने पुरावे देऊन राहुल गांधी असतील, आमचे इतर नेते असतील किंवा मग काल परवा आदित्य ठाकरे असतील, या सगळ्यांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठाण्यात सुद्धा जितेंद्र आव्हाडांनी या बाबतीत आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही वोट चोरीच्या बाबतीत इलेक्शन आयोगाला निवेदन दिलेलं आहे. तर त्याचाच एक भाग म्हणून आज अखिल भारतीय काँग्रेसचे प्रभारी मल्लिकार्जुन खरगे, महाराष्ट्राचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथला आणि आमचे दोन्ही आदरणीय प्रभारी ठाणे शहराचे चंद्रकांतदादा पाटील आणि बर्गे साहेब, श्रीरंग बर्गे, दोघेही पेणवरून आलेले आहेत, रायगडवरून. तर वोट चोरीच्या विरोधात हे आम्ही सह्यांची मोहीम राखलेली आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.